नारायण तातू राणे महाराष्ट्राचे एन टी आर म्हणजे बाळासाहेब ठाकरे. नारायणरावांना माझं जाहीर आवाहन आहे की त्यांनी मी आता जे हा व्हिडिओ सांगतोय ते त्यांनी कबूल करावं. पहिली गोष्ट म्हणजे नारायणराव, तुम्ही मला भेटायला हॉटेल प्राईडमध्ये आले होते की नाही पुण्यामध्ये, बाळासाहेब ठाकरेंच्या सांगण्यावरून? महसूल मंत्री होते तेव्हा, अकरा ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, आठवतो का दिवस? दहा ऑगस्ट होती, दहा ऑगस्ट. अकरा ऑगस्टला आपण मातोश्री भेटलो. दहा ऑगस्टला तुम्ही आले होते हॉटेल प्राईड पुणे शिवाजीनगरला. तीन गाड्या बदलून आले होते. मनोहर जोशी मुख्यमंत्री होते, तुमच्यावर पाळत ठेवत होते ते. तुम्ही मला बघण्याच्या अगोदरच माझ्या पाया पडले. तुम्ही फार स्वाभिमानी स्वाभिमानी म्हणता. तुम्हाला गरज पडली की तुम्ही लाचार होता, लगेच दुसऱ्याला गरीब दिसला की चिरडता. हां, त्याच्यानंतर आपण हरिहरेश्वरला भेटलो होतो, आठवतं? त्याच्यानंतर वर्षा बंगल्यावर आपली भेट झाली होती. मग तुमच्यासाठी यज्ञ केला होता. मग मातोश्रीवर आपल्या भेटी झाल्या, तीन चार चार पाच भेटीला तुम्ही होतात. मग तुम्हाला मी पत्र पाठवलेली आहे. नागपूरच्या हॉटेल सेंटरमध्ये भेटलेला आहात तुम्ही मला. हां, तिथं तुमचा गळा बसला होता. माझ्या मिसेसने तो औषध दुरुस्त केला. मग विधानसभेत तुम्हाला भाषण करता आलं. हॉटेल सेंटरच्या लॉबीमध्ये बाहेर मुंडे जावडेकर बसले होते, आपण आतमध्ये तुम्ही मी बसलो होतो. हे लोक वेटिंगमध्ये होते. महसूल मंत्री असताना तुमच्या बंगल्यावर मला तुमच्या मिसेसने चिकन सँडविच दिलं होतं. मग तुम्ही रागवला तुमच्या मिसेसला, अगं निलिमा हे चिकन खात नाहीत, यांना व्हेज सँडविच दे. मग विधानभवनात मी भेटलो होतो तुम्हाला मुख्यमंत्री झाल्यानंतर. मग तुम्ही सांगितलं की तुमचं शिक्षण क्रांतीचं काम अफलातून आहे, तुम्हाला काही भूखंड पाहिजे का? मी नाही म्हटलं तुम्हाला. मग तुम्हाला मुख्यमंत्री करून मला मनोज जोशींनी खूप मोठी ऑफर दिली पैशांची, मी नाही म्हटलं मी. मग तुम्हाला मंत्रालयामध्ये भेटलो तुमच्या ऑफिसमध्ये, कार्यालयात, मुख्यमंत्री कार्यालयात. आता माझी मिसेस तेव्हा फार इनोसंट आहे, तिला काही जास्त कळत नाही. तिने तुम्हाला विचारलं, कारण हे माझ्यासोबत फिरायची डॉक्टर मनीषा, आप लग्न होण्याच्या अगोदर आणि होण्याच्या साखरपुडा झाला, एंगेजमेंट झाल्यानंतर हे राणे, आपलं हे राजाभाऊ रायकर वगैरे सगळ्या खोके, हे सगळं आजचा जो खोक्याचा विषय चालला ना पैशांचा, तो सगळा विषय चालायचा. आता माझ्या बायकोला ती डॉक्टर एम डी करत होती, तिला काही माहीत नाही काय आहे. एक दिवशी मंत्रालयात तिने विचारलं तुम्हाला की राणे राणे साहेब ते खोके खोके तुम्ही जमा करता ठेवता कुठे? तर सगळे हसले. मनीषा इतकी इनोसंट आहे. मग तुम्ही सांगितलं ड्रॉवर वगैरे असं. मी म्हटलं मनीषाला असे प्रश्न नको विचारतो. तर ते आठवतं का राणे साहेब हे सगळं? तुमच्या मुलाला वाचवलं आहे आम्ही, यज्ञ केला तुमच्यासाठी, प्रार्थना केली आहे, शक्ती दिली आहे, संशोधन केलं आहे, प्रयोग केले, पुरावे दिले, डिस्कशन झाले. एक वेळ आली होती की बाळासाहेब म्हणाले होते की बाबा नाही करायचं राणेला सी एम, पंचावन्न मराठा आमदार राणेच्या बाजूने असू दे, आपल्या जातीवर आपण कधी निर्णय घेत नाही. बाळासाहेब ठाकरेंनी मला बोलवलंच कशाला हे तुम्हाला कळलं का? उद्धव ठाकरे, बाकीची लॉबी, राणे, तुम्ही आणि मनोज जोशी सगळ्यांनी घेरलं होतं बाळासाहेबांना अदृश्य पद्धतीने.
आणि हे स्वामीजींना माहीत होतं, म्हणून स्वामीजींनी माझी बाळासाहेबांची ओळख करून दिली होती. यज्ञामध्ये शक्ती दिली होती आम्हाला. आणि त्यामुळे की योग्य वेळी येईल तेव्हा बाळासाहेबांकडून मेसेज येईल. राजाभाऊ रायकरांनी माझी बाळासाहेबांची ओळख नाही केली, ते निमित्त आहे. तो क्षण होता, ती वेळ होती, तो स्वामीजींचा होता. तुम्ही कधी विचारलं का स्वामीजींचं तत्वज्ञान काय वगैरे? हां, मी जे बोलतो ते खोटं आहे का राणेसाहेब? बरं, एवढं सगळं झालं, मातोश्री स्पोर्ट्स क्लब स्पोर्ट्स क्लबला तो विलासराव देशमुखांच्या विरुद्ध बंड केला, तो तुम्ही आमदार पळवी वळवी होता तो पळून गेला ना बाथरूमच्या विंडोतून. त्याला तुम्ही डांब डांबून ठेवलं होतं, त्याला मातोश्रीवर आणलं बाळासाहेबांकडे. सोनिया गांधींना तुम्ही तीनशे कोटी दिले असे दिल्लीतले लोक, अहमद पटेल वगैरेचे लोक सांगायचे, दीडशे कोटी शंभर कोटी दिले असतील. केलं का त्यांनी तुम्हाला? मी एक साधा चहा नाही मागितला राणे तुम्हाला आणि सी एम केलं. तुम्हाला एवढं सगळं केल्यानंतर तुम्ही मला बाळासाहेबांच्या बद्दल काय बोलायचं आहे की बाळासाहेबांना काही कळत नाही, काही नाही, काय. बाळासाहेब भोळे होते, पण ते शक्तीचा अवतार होते, ते त्यांच्या ईश्वरीय अंश होता तो शक्तीचा. त्यांना तुमची लायकी माहिती होती. तुम्हाला इंग्रजी येत नाही म्हणून मग मुख्यमंत्रीपद आणलं होतं तुमचं. पण मी तुमच्या विरुद्ध नाही आहे. तुम्हाला आठ महिने अगोदर मुख्यमंत्री करायला पाहिजे होतं. आणि ज्या प्रकाश महाजनांना तुम्ही शिव्या घालताय ना, त्यांचे बंधू प्रमोद महाजन आणि बाळासाहेब भेटी झाली होती. तर मी आणि सुषमा स्वराज होत्या, सुषमा त्यांना मी असं म्हटलं होतं की निवडणुका आठ महिने अगोदर घेऊ नका. म्हणजे पहिली गोष्ट बाळासाहेबांनी मी काय बोललो होतो की आठ महिने अगोदर मुख्यमंत्री करा. आणि जेव्हा विषय निवडणुकीचा आला, मध्यावधी निवडणुकीचा, तर म्हणलं आठ म्हणजे मध्यावधी नाही, मुदतपूर्व, तर म्हणलं राणेंना कमीत कमी दीड वर्ष मिळालं पाहिजे, तर हा माणूस चांगलं काम करू शकेल. राणेंचा परफॉर्मन्स चांगला आहे मुख्यमंत्री म्हणून, काम होत आहेत लोकांचे. आणि मत्सर प्रचंड आहे शिवसेनेबद्दल, राग आहे लोकांच्या मनात. त्या काळात सगळा नाराजी होती खूप लोकांची, ती जायला वेळ लागेल आणि सरकार स्थिर राहील आणि तुम्ही चांगल्या परफॉर्मन्स आणि साईड बाय साईड आपण संघटनेवर ताकद देऊ, संघटनेचं मनोबल वाढवू. शिवसेना भवनला उद्धव ठाकरेंनी तुम्ही मुख्यमंत्री झाल्यानंतर बोललो, आपली मिटिंग होती, माझी मिसेस होती, तीनच खुर्च्या होत्या तिथे, माझी मिसेस उभी होती, नारायणराव तुम्ही बसले होते, उद्धव बसला होता, मी बसलो होतो. तर उद्धवला खटकलं, ते म्हणे अरे डॉक्टर मनीषा बहिणी तुम्ही असं उभे नका राहू, बसा. आणि राणेला राणे उठा तुम्ही, मी लावते मुख्यमंत्री, त्यांना उठू नका तुम्ही. नाही नाही त्याला उठा. आणि तुम्ही पटकन उठल्या, माझ्या मिसेसला तुम्ही खुर्ची दिली, ते मला खटकलं ना, मला ते उद्धवचं पटलं नाही, मी लगेच दुसरी चेअर मागवली, तुम्हाला दिली. खरं आहे की नाही सगळं हे? राणे तुम्ही कबूल करा, खरं बोलायचं. अहो आयुष्यामध्ये ना राणे, आमदार, पैसा, सत्ता, गुंड, हे सगळ्या गोष्टीच्या पलीकडे शक्ती असते. कधी कधी फाटका सामान्य माणूस मदत करून जातो, त्याच्याबद्दल रिस्पेक्ट ठेवायचा, कृतज्ञता ठेवायची. तुम्ही मुख्यमंत्री झालात ना तोपर्यंत महाराष्ट्रात शिवसेनेच्या विरुद्ध खूप वातावरण तयार झालं होतं, म्हणून ज्ञानेश मारोनी माझी मुलाखत घेतली. त्याच्यात ज्ञानेश मारोंचा हेतू होता की बाळासाहेबांच्या गळ्यात ताईत बनायचं आणि आपल्याला आमदारकीचं तिकीट मिळवायचं. मग तुम्ही माझ्यावर भडकले की भास्कर जोशी, कारण मुलाखत तुम तुमचं झालं तीन मार्चला शपथविधी, तेरा मार्चला मुलाखत झाली, तेवीस मार्चला पब्लिश झाली. मी म्हटलं शिवसेना कधी पण हारणार, पण त्याचं सायंटिफिक असेसमेंट काय, हे काय, ते विचारलंच नाही तुम्ही मला. चित्रलेखा गाजला, प्रचंड खळबळ माजली, पण बाळासाहेबांनी मला सायंटिफिक अनालिसिस विचारलं. तुमच्यामुळे राणे, तुमच्यामुळे मातोश्री माझा आणि बाळासाहेबांचा वाद झाला होता. स्मिता ठाकरेंना विचारा तुम्ही. तुम्ही सांगता ना उद्धव ठाकरे मातोश्री सोडून गेला होता, दोन वेळा गेला तो, एक वेळा माझ्यामुळे गेलेला आहे. मग बाळासाहेब म्हणाले की जाऊ दे आता काय करणार, मला नाईलाज आहे उद्धवच्या सगळ्या हट्टामुळे. मग मी मातोश्री माझे संबंध संपले, पण शेवटपर्यंत माझी आठवण काढत होते बाळासाहेब. आणि जेव्हा मातोश्री सोडून निघालो मी म्हणजे तुमच्यामुळे, तेव्हा मला परत बोलवलं बाळासाहेबांनी. हा त्यांचा मोठेपणा आहे, समजलं का? त्यांनी असा हातात हात केलं की कधी सांगायचं नाही कुठे कुठल्या गोष्टी, मी कधीच काही बोललो नाही. एवढा मोठा माणूस आहे, हिंदू समाजासाठी, देशासाठी, मराठी माणसासाठी काम केलेलं आहे. तुम्ही वाटेल ते बोलता ठाकरे कुटुंबियांबद्दल, वाटेल मला खूप गोष्टी माहिती आहेत, मग काय करायचं? असं नसतं ना. त्या माणसाने आपले प्रॉब्लेम समजून आपल्या अडचणी करून त्याच्या देशासाठी काय केलं आहे, समाजासाठी काय केलं आहे. तुम्ही म्हणता ना बाळासाहेबांनी केलं वगैरे, तुम्ही पुस्तक लिहिलं नो होल्ड्स बार, बेधडक बिंदास, कुठला आठ बाजार नाही ठेवला, कुठे उल्लेख केला का माझा तुम्ही? हां, खाजगीमध्ये तुम्ही दोन तीन लोकांना सांगितलं, पण राणे आज खरं सांगायची वेळ आली. मी तुम्हाला नेमकी काय मदत केली, मी तुमचं काय नुकसान केलं हे तुम्ही सांगायला पाहिजे. आणि माझ्यासाठी नाही, हे महाराष्ट्राला कळलं पाहिजे की स्वामी विज्ञानानंद यांचा साधक म्हणून त्यांच्या तत्त्वज्ञानाचा, त्यांच्या शक्तीचा, त्यांच्या संशोधनाचा तुम्हाला काय लाभ झाला. राणे आता खरं बोला, आणि तुम्हाला खरं बोलावं लागेल राणे. आज नाही तर उद्या. बघा तुम्ही जेवढं लवकर खरं बोला ना तेवढं तुमच्या मनाला शांतता लागेल.